बाबुळगाव खोसे गावात पसरले घाणीचे साम्राज्य. गावात रस्ते आहे पण नाल्याच नाही. गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात. जागोजागी साचते सांडपाणी. गावामध्ये ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. तालुक्यातील बाबुळगाव खोसे 2000 लोकवस्तींचं गाव असून आरोग्यविषयी दक्षता घेण्यापासून कोसोदूर आहे. गावामध्ये पावसाचे व सांडपाणी वाहून जाण्याकरिता पक्क्या नाल्या नाही, त्यामुळे जागोजागी पाणी साचत असल्याचे पाहायला मिळाले. पावसाचे पाणी वाहून जाण्यास मार्ग नसल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरत असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. प्रत्यक्षात पाहणीमध्ये घराशेजारी पाणी साचलेले दिसून आले. वार्ड क्रमांक 2 मधील महिला व पुरुषांनी गावातील सांडपाणी साचलेले पाणी पावसाचे जोरदार पाणी घरात शिरते अशी माहिती घेऊन आरोग्याला धोका निर्माण असल्याचे सांगितले आहे. गावामध्ये सिमेंट रस्ते बांधण्यात आले. काही ठिकाणी रस्त्याला तडा गेला आहे. रस्ते आहे पण नाल्याच नाही, त्यामुळे पाणी वाहून जात नाही व साचून राहते. पाणी सतत असल्याने मच्छरांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. नाल्या साफ करण्याकरिता आम्ही श्रमदान करतो पण काही उपयोग नाही. उलट पाणी सतत असल्यामुळे त्रास सहन करावा लागतो. गावातील महिला व पुरुषांनी ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराविषयी टीका केली आहे. गावात वीज पुरवठा, दिवाबत्ती, कीटकनाशक फवारणी अशा विविध सुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे सांगितले आहे. गोमाजी सोनवणे, पुरुषोत्तम बंबारे, धनराज तडाम, प्रमोद भुसे, दिलीप मरापे, जोशना अंबाडे, शारदा निहारे, चंद्रकला मरापे, गणेश ठाकरे यांनी संवादामध्ये शेतातील पाणी गावात येते, ते पाणी वाहून जाण्याकरिता सिमेंट नाली बांधण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या संबंधित बाबुळगाव खोसे येथील सरपंचांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की विकास निधीचा अभाव व विकास निधी कमी मिळाला. आमदार फंडातून 5,25,000चे काम झाले, परत 6 लाखांचे काम प्रस्तावित आहे. वरच्या पातळीवर माझी ओळख नाही, त्यामुळे निधी आणण्यामध्ये प्रयत्न कमी पडत असल्याचे सांगितले. शेतातील पाणी गावाबाहेर काढण्याचे ठराव ग्रामपंचायतीने दिले आहे. निधी आल्यावर कामे होतील. गावच्या समस्या आरोग्य धोक्यात येत आहे. शासनाने त्वरित याकडे लक्ष द्यावे. याकरिता गावातील पराग तडस, राकेश महल्ले, सुवर्णा उईके, सुनीता सोनवणे आणि इतरांनी समस्येसह प्रतिनिधीशी संवाद साधला. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.